नमस्कार. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत. आकडे गेले. जेवण झालेत का सर्वांचे? या बोला, कमेंट करा. या लाईव्हला या, बोला, कमेंट करा. दोन जण आलेत कोणीतरी, बोला पटापट. गोळ्या खाल्ल्या का? वरती तिघ जण आहेत, बोला.
लाईट चालू आहे.
16 जण आलेत वरती, बोला.
लाईट चालू नाही.
चालेल.
का तीन गोळ्या दिल्या याच्यावर?
आले आमचे दाजी, एक नंबर. लाईव्ह मध्ये स्वागत हो दाजी. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. लाईक करून नाही आले पण तुम्ही, लाईक करूनच यायचं होतं. हा, ओके, धन्यवाद. जेवण झालं का दाजी बुवा? बोला. नमस्कार. लाईक केलं भाऊ, डन. ओके, धन्यवाद योगेश भाऊ, धन्यवाद. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल योगेश भाऊंचं पण धन्यवाद.
लाईक केलं बघा ना तुम्ही. हो हो, केलं केलं, धन्यवाद धन्यवाद. राम राम योगेश भाऊ, राम राम. जेवण झाले दाजी, तुमचे झाले का? आता माया ताईचं लाईव्ह चालू होतं तेव्हा आमचं जेवण चालू होतं. आता जस्ट जेवण झालं आणि लगेच लाईव्हला बसलो. लाईव्ह घ्यायची इच्छा नव्हती आज, पण आता आपले माणसं असल्यामुळे आग्रह केला सर्वांनी, लाईव्ह घ्यास लागते म्हणे तुम्हाला. तर माझा तर नेट संपला होता, पण आता काय करणार, मारलं 15चा पॅक मग.
गरमी व्हायली हो.
वरती 50 जण आलेत आणि बोलत फक्त दोघ जण आहेत. बोला सर्वांनी पटापट. नमस्कार मंडळी, लाईक डन, ओके. मायाताई धन्यवाद, लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. आता हे बघा तिघ जण आलेत. योगेश नागरे, हिरवा निसर्ग यांचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्यांना पण सपोर्ट करा सर्वांनी. मंदाताई तब्येत व्यवस्थित आहे ना?
होच म्हणणं आहे आता.
<laughs> सांगा तुमच्या दादाला तब्येत कशी आहे तुमची?
बरी आहे दादा आता थोडी. गोळ्या दिल्या नाही. हे गोळ्या.
पेशंट बरं आहे.
पेशंट बरं आहे हो.
वरती 63 जण आहेत, बोला पटापट. लाईव्ह फक्त 10 मिनिटं चालणार आहेत आपली. आजच बरी झाली तब्येत.
झाली ना, गोळ्या नाही घेतल्या हो अजून, तरी बरी झाली.
आल्या आमच्या योगोताई लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद ताई साहेब.
लय मोठं
आराम करा मग चांगला. आता रात्रभर आरामच करणं आहे ना ताई.
काल परत लय दुखत होते.
हो.
राधिका किचन, नमस्कार दादा वहिनी. नमस्कार ताई, लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार राधिका ताई.
हे जेवढे लोक आले लाईव्हला यांचे सर्वांचे चॅनल आहे आणि त्यांना पण सपोर्ट करा सर्वांनी.
सर्वांनी एकमेकास सपोर्ट करा.
मी हात जोडून सांगतो सर्वांना.
एकमेकांना सपोर्ट करा सर्वांनी.
आणि याच्यामध्ये हिरवानी सरगम माझी बहीण आहे.
योगिता ताई पण आहे.
योगिताताई माझी बहीण आहेत. योगेश नागरे माझे लहान भाऊ आहेत. राधिका किचन पण माझ्या बहीण आहेत. यांना सर्वांना सपोर्ट करा. 49 जण आहेत. बोला, कमेंट करा सर्वांनी. नमस्कार वहिनी.
नमस्कार राधिका ताई, धन्यवाद दादा.
49 जण आहेत वरती, बोला सर्वांनी पटापट. लाईव्ह स्ट्रीम मध्ये सर्वांचे स्वागत. लाईव्ह घ्यायचा नव्हता पण आमचे लहान भाऊ योगेश भाऊ यांनी खूप आज आमची
योगेश दादांची रिक्वेस्ट केली.
रिक्वेस्ट केली आणि योगताईंनी पण. दादा तुम्ही कुठून आहेत? आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आहेत ताई. आपण कुठून आहेत राधिका ताई? लाईक करा, लाईक फक्त 3 आल्या. आजची रील्स छान होती. ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद. ओके दादा, ओके. मी पुणे. ओके ओके, धन्यवाद ताई. भाऊ कामात आटपल्यावर शेतातले. नाही भाऊ, काम कायचे आटपते आपले, काम चालूच राहते. हे शेतकऱ्याचे काम कधी आटपत नसते. शेतकरी आटपतो पण काम आटपत नाही. शेतकरी संपून जातो पण शेतकऱ्याचं काम काही संपत नाही. आता तर कामाची सुरुवात होत आहे 1 तारखेपासून.
माया बहिणी कुठे गेल्या?
लागवड करतो आम्ही सारखी 1 तारखेला. धूळ पेरणी करत असतो आम्ही. 3 एकरमध्ये सारखी लावून देत असतो आम्ही अगोदरच.
बघू यावर्षी हवामान अंदाज काय म्हणतं काय नाही.
आजी आजोबा काय करतायत तुम्ही? आम्ही बसलो भाऊ आता गप्पा मारीत दोघ जण. काय करता मग?
कोणी?
आता म्हातारपणी काय करणार आहे आम्ही?
मुलगा आवाज.
आता पेरणी चालू होईल दादा. हो ना ताई, आता पेरणी करणंच आहे. 1 तारखेपासून आम्ही धूळ पेरणी करीत असतो. म्हणजे पाऊस पडायच्या अगोदरच कपाशी लावून देत असतो आम्ही. आता यावर्षी बघू काय होतं काय नाही. अजून मी बियाणं वगैरे काही आणलंच नाही, तर बघू काय होतं. आमच्या मालकीनबाई काय म्हणत्या काय नाही बघू आणि दोघाच्या विचाराने करू आता काय होतं काय नाही. ओके दादा, ओके ताई. भाऊ, फॅन लावा ना. भाऊ, फॅन चालू आहे ना, बघा ना, मी दाखवतो तुम्हाला.
किराणा आहे ना मोठा तिथे.
हे पहा फॅन आणि हा फॅन बंद आहे वरचा. अप्पा दाजी, तुम्ही आजोबा केव्हा झाले? आता प्रेक्षक म्हणतील तेव्हा. आपल्याला काय आहे? आजोबा तर आजोबा, चाचा तर चाचा, भाऊ तर भाऊ.
आजी मजेत आहे.
आजीची तब्येत जरा खराब आहे हो. मालकिनीचा अंदाज घ्यावा लागेल ना दादा. हो ना ताई, अगोदर तर मालकिनीचा अंदाज घ्यावा लागेल ना.
असं नसतं ताई, कॅमेऱ्या समोरच असती मालकीन.
नाही ना ताई, पण दोघाच्या सल्ल्यानं झालं पाहिजे कोणतं काम. दाजी साहेब राम राम. राम राम हो, राम राम समाधान पाटील. खूप दिवसाच्या नंतर आले हो गरीबाच्या लाईव्हला. उशिरा का होत नाही आले, आल्याबद्दल तुमचं धन्यवाद. श्याम सुंदर शर्मा भैया भाभी और राधे राधे, हमने आपको लाइक सपोर्ट कर दिया है, सुना दीजिए आप. ओके ओके श्याम सुंदर भाई, ओके ओके. ताई, सल्ला खरंच खूप गरजेचा असतो. हो ना, सल्ला खूप गरजेचा आहे आणि दोघं सल्ल्याने राहिले तर काहीच अडचण नाही. ताई, दाजी, जेवण झालं का?
हो दादा, जेवण झालं.
हो. समाधान दादा, जेवण झालं, आत्ताच जेवण झालं. म्हणलं 10 मिनिट लाईव्ह घेऊ. होय दादा, सल्ला घ्यावा. सल्ला घ्यावाच लागेल ना ताई. हिंदी में बात कीजिए आप हमसे. बोलिए बोलिए जी, श्याम सुंदर शर्मा जी बोलिए. दादा बरोबर बोलले. हो ना ताई, बरोबरच बोललो मी. बोलिए श्याम सुंदर शर्मा जी, बोलिए. खाना गिना खाया का आपने? मी श्याम सुंदर शर्मा जी, खाना खाया का आपने? हमने खाना खा लिया अभी और थोड़ा लाइव में आ गए. दे धक्का, दे धक्का. माया ताईला फक्त मजाक लागती भावाची, बस, दुसरं काहीच दिसत नाही. अहो ताई, मजाक यांची घ्या जा, माझी कशाला करता मजाक? कहाँ से बोल रहे हो आप? भैया, हम महाराष्ट्र से, छत्रपती संभाजीनगर जिले से. मी जालना येथे गाव आहे माझं ताई. हो का?
काय नाव आहे हो गावाचं? मग ओळखू येईल.
आम्हाला जालना शहर खूप जवळ आहे इथून 60 किलोमीटर फक्त.
खाना 10 बजे खाता.
बहुत लेट खाना खाते हैं भाई. रात का खाना जल्दी खाना चाहिए, 8 बजे के अंदर. लेकिन आप मुस्कुराया नहीं.
मंठा.
मंठा, मंठा तालुका. ओके ओके, धन्यवाद ताई.
माया.
माया ताई, आजची मजा घ्या, आजीची मजा घ्या.
बहीण.
वहिनी धक्का देते मागून. हो ना, थोडं थोडं देते धक्का ती राहून राहून. तर काय करता, सण तर करावंच लागेल थोडंफार. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र जी. आप कहाँ से बोल रहे हैं श्याम सुंदर जी?
माझे कमेंट आले.
राजस्थान से है का एमपी से है आप? लाइक कर दीजिए श्याम सुंदर जी. बोला माझ्या भगिनी मंडळ, बोला पटापट.
मजा करा, सुचत आहे ना, दुसरं नाही बोलतायत.
लाईव्ह फक्त 5 मिनिट राहिले आपले आता.
भावान जेवण केलं का नाही? चला बाय लगे आता.
इतक्या लवकर कुठं चालता लगे?
<laughs>
झोपाचं काय?
गडबड झाली वाटतं.
ओके, शुभरात्री. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. रंगीला राजस्थान, जयपूर. ओके ओके, जयपूर से है आप.
नेट संपायच्या अगोदरच चला बाय आणि कुठं
नेट संपले नाही, संपले अजून नेट. दादा वहिनी, मी आता जाते, परत घेतली कधी लाईव्ह तर नक्की येते. काळजी घ्या. ओके ताई, धन्यवाद.
राधिका ताई, आमच्या व्हिडिओ याच्यावर जाऊन तुम्ही कमेंट करा, मग आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो.
एखाद्या व्हिडिओला आमच्या कमेंट करा.
मायावती का भाग गई?
मायावती का भाग गई?
मायावहिनी भागो मत.
मायावती यूपी जाने की तैयारी में है.
<laughs> हो ताई.
हो ताई.
नक्कीच. हो ताई, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
नक्की. ओके, धन्यवाद. धन्यवाद.
मायावहिनी, भागू नका, भागू नका.
ताई, तुम्ही मंठा बोलत.
हे दादा पण तिथलेच आहे ना?
आमचे योगेश भाऊ पण मंठा जवळचेच आहे.
मंठा तालुका.
यांचा तालुका मंठाच आहे. बोला योगेश भाऊ, बोला पटापट.
तुम्ही जिथं तुमचं जे गाव आहे त्या गावाचं नाव सांगा ना ताई.
राधिका ताई, तुमचं प्रॉपर गाव सांगा.
हो ना.
मी पण करते सपोर्ट. आपण पण एकाच भागातले आहोत, तर सोबत राहू नक्कीच.
नक्कीच ताई.
ओके ताई, धन्यवाद, धन्यवाद. हा.
तुमचं प्रॉपर गावाचं नाव सांगा ना ताई. मंठाच आहे दादा.
मंठाच आहे दादा, मंठा प्रॉपर मंठाच आहे.
की
अब की बार काँग्रेस सरकार. ओके ओके भाई, धन्यवाद, धन्यवाद.
बाकी नाही दम से
भाकरी नहीं दम से जारी.
दम से जारी जारी जारी.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी, नमस्ते. योगेश दादा, या बहिणीला सपोर्ट करा. नवीन नेट मारलं की काय माया ताई, असा अंदाज दिसतो मला माया ताईचा. बाय दादा, बाय ताई. ओके, धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून वेळ भेटला तर येत जा जा आमच्या लाईव्हला. नमस्कार, शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी. अबकी बार मोदी परिवार. सपोर्ट करा, नक्कीच येते. ओके ताई, धन्यवाद. शुभरात्री सर्वांना आता.
हॅलो.